राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. बाजारभाव, निवडणूक, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. पाहूया आजच्या महत्त्वाच्या ताज्या बातम्या. सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीने. उद्योगपती गौतम अदानींना न्यूयॉर्क कोर्टानं दणका दिलाय. कोर्टानं अदानींना फसवणूक आणि लाच प्रकरणात दोषी ठरवलंय. सौर ऊर्जा प्रकल्प मिळवण्यासाठी लाच दिल्याचा ठपका अदानींवर ठेवण्यात आलाय. अदानींवर भारतीय अधिकाऱ्यांना पंचवीस कोटी अमेरिकन डॉलर देण्याचा दावाही करण्यात आलाय. या प्रकरणात न्यूयॉर्क फेडरल कोर्टानं अदानी आणि इतर सात जणांना दोषी ठरवलंय. यावर संजय राऊतांनीही अदानीवर निशाणा साधला. महाराष्ट्र राज्य अडाणीला विकायला काढलाय. ट्रम्प यांनी सूत्र हाती घेतल्यानंतर ट्रम्प प्रशासनानं आता वॉरंट काढलेला आहे. टेंडर मिळवण्यासाठी लाच दिल्याचा ठपका अदानींवर आहे, असं संजय राऊत म्हणाले. बंगालच्या उपसागरात पोषक वातावरण, लवकरच समुद्र खवळणार. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता असून तेवीस नोव्हेंबरच्या आसपास हे क्षेत्र उत्तर पश्चिम दिशेनं सरकेल. या सिस्टीममुळे डिप्रेशन तयार होऊ शकते आणि अनुकूल परिस्थिती असल्यास चक्रीवादळाची शक्यताही नाकारता येत नाही. सध्या ही सिस्टीम अरबी समुद्राच्या दिशेनं सरकण्याची शक्यता आहे, मात्र त्याचा ठोस अंदाज अद्याप स्पष्ट झालेला नाही. अन्न मंत्रालयानं पन्नास कोटी आठ लाख रेशन कार्ड केले रद्द, लवकर करा हे काम. भारत सरकारच्या मोठ्या डिजिटायझेशन मोहिमेमुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेत अर्थात पीडीएसमध्ये मोठे बदल झाले. केंद्रीय अन्न मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार देशात पन्नास कोटी आठ लाख बनावट रेशन कार्ड्स रद्द करण्यात आले. ही प्रक्रिया आधार लिंकिंग आणि ई केवायसी द्वारे पार पडली असून त्यामुळे लाभार्थ्यांची पडताळणी अधिक सुरक्षित आणि पारदर्शक झाली आहे. सध्या पीडीएस प्रणाली ऐंशी पूर्णांक सहा कोटी लाभार्थ्यांना सेवा देते आणि यामुळे जागतिक स्तरावर अन्न सुरक्षा कार्यक्रमाचे नवे मानक प्रस्थापित झाले. रेशन कार्ड धारकांसाठी ई केवायसी अनिवार्य करण्यात आली आहे. रेशन दुकानावर जाऊन रेशन कार्डवरील सर्व सदस्यांच्या अंगठ्याचा ठसा मशीनवर देणं गरजेचं आहे. ही प्रक्रिया वेळेवर पूर्ण न केल्यास रेशन कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे. सरकारच्या या निर्णयामुळे बनावट लाभार्थ्यांचं उच्चाटन होऊन गरजू लोकांपर्यंत अन्नधान्य पोहोचण्यास मदत झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी आपले रेशन कार्ड लवकरात लवकर सत्यापित करून आपली पात्रता टिकवण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
पंजाबराव डख म्हणतात, डिसेंबरच्या सुरुवातीलाच राज्यात अवकाळी पाऊस. प्रख्यात हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पूर्ण राज्यातील शेतकऱ्यांना हवामानविषयक महत्त्वपूर्ण सूचना दिली आहे. त्यांनी सांगितलं आहे की एकोणतीस नोव्हेंबर पर्यंत राज्यात हवामान कोरडे राहणार असून थंडी जाणवेल. मात्र एक डिसेंबर ते तीन डिसेंबर दरम्यान वातावरणात बदल होऊन राज्यात काही भागांमध्ये पावसाची शक्यता असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. बंगालच्या उपसागरात तामिळनाडूच्या किनाऱ्याजवळ एकोणतीस नोव्हेंबरच्या सुमारास चक्रीवादळ तयार होणार आहे. या चक्रीवादळाचा प्रभाव तीस नोव्हेंबरपासून तामिळनाडूत मुसळधार पावसाच्या स्वरूपात जाणवेल. पुढे हा पाऊस आंध्र प्रदेश, तेलंगणा, मराठवाडा आणि महाराष्ट्राच्या काही भागांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. विशेषतः एक डिसेंबर ते तीन डिसेंबर या दरम्यान पाऊस होण्याची शक्यता असल्याने शेतकऱ्यांनी सजग राहावे असा इशारा डख यांच्याकडून देण्यात आलाय. उमेदवार व कार्यकर्त्यांची धाकधूक वाढली, उद्याच्या मतमोजणीकडे लागल्या सर्वांच्या नजरा. निवडणुकीची धामधूम वीस नोव्हेंबर रोजी संपली. मात्र उमेदवार व कार्यकर्त्यांचं लक्ष आता शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीकडे लागलंय. या निवडणुकीत आपला विजय व्हावा यासाठी अनेक उमेदवारांनी देवाकडे साकडे घालायला सुरुवात केली आहे. अनेक उमेदवार देवदर्शनासाठी जाताना दिसतंय. बुधवारी निवडणूक संपल्यानंतर गुरुवारी सकाळी कोणता उमेदवार निवडून येईल, निवडून येणाऱ्या उमेदवाराला किती मताधिक्य असेल, कोणाला पराभवाचा सामना करावा लागेल, राज्यात कोणाचं सरकार येईल, कोणत्या कार्यकर्त्यांना निवडणुकीत काम केले व केलं नाही याची चर्चा आता सर्वत्र सुरू होती. कोणता उमेदवार निवडून येईल व कोणाला पराभवाचा सामना करावा लागेल यासाठी कार्यकर्ते आपापसात पैज लावताना दिसून येते. संपूर्ण राज्यात शहरी भागांबरोबरच ग्रामीण भागात गुरुवारी सकाळपासूनच नागरिकांमध्ये तेवीस तारखेच्या मतमोजणीकडे लक्ष लागले असून उमेदवार व कार्यकर्त्यांची देखील मतमोजणीच्या निकालाकडे लक्ष लागल्यानं धाकधूक वाढल्याचं बघायला मिळाले. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याला हुडहुडीमुळे धुळे आणि निफाड इथं दहा पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. उत्तरेकडील थंड वाऱ्यांच्या प्रवाहामुळे राज्यात गारठा वाढलाय. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हुडहुडी वाढली आहे. निफाड आणि धुळे इथं किमान तापमानाचा पारा दहा पूर्णांक पाच अंशावर आलाय. आज तारीख बावीस नोव्हेंबर तापमानातील घट कायम राहणार असून राज्यातील गारठा वाढण्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय. काल राज्यातील उच्चांकी तापमान सांताक्रूझ इथं चौतीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर राज्यातील बहुतांश भागात तापमान तेरा अंशाच्या खाली घसरले. दक्षिण अंदमान समुद्रात चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार झाली असून या प्रणालीच्या प्रभावामुळे उद्यापर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. वायव्य आणि उत्तर दिशेकडे सरकताना या प्रणालीची तीव्रता वाढण्याचे संकेत हवामान विभागाकडून वर्तवण्यात आले.
कृषी बाजारभाव, पीक विमा, नुकसान भरपाई तसेच शासकीय योजनांची माहिती तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवर क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.